नमस्कार, तुमचं स्वागत आहे HealthGuru IICARE चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Google Drive चा वापर करून आरोग्य नोंदी सुरक्षित कशा ठेवाव्या. आशा कार्यकर्त्यांना अनेक अहवाल व माहिती हाताळावी लागते, जसं की गरोदर महिलांची यादी, लसीकरण नोंदी, आरोग्य तपासणी अहवाल, महिन्याचे रिपोर्ट. ही कागदपत्रे हरवू नयेत म्हणून आपण ती Google Driveवर सुरक्षित ठेवू शकतो. चला तर पाहूया कसे. तर सर्वप्रथम आपण पाहू Google Drive म्हणजे काय. Google Drive ही एक Googleची मोफत सेवा आहे, जी आपल्या ऑनलाईन फाईल जतन करण्यासाठी आणि कुठूनही पाहण्याची सुविधा देते. आता याचे फायदे काय? तर कागदपत्रे सुरक्षित राहतात, हरवत नाही, मोबाईल आणि संगणकातून कुठेही पाहता येतात, इतरांबरोबर शेअर करता येतात. आता आपण पाहू Google Drive कसा वापरायचा. जर तुम्ही Google Drive संगणकातून बघत असाल तर सर्वप्रथम तुम्हाला Google Chrome open करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला साइन इन करायचा, त्यासाठी तुमचं Google account असणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही साइन इन करा, त्यामध्ये तुमचा ईमेल ID टाका. ईमेल ID टाकून झाल्यानंतर तुम्ही पासवर्ड टाका. ईमेल ID आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर तुम्ही Google ॲप्समध्ये जा, तिथे तुम्हाला Google Drive हे ऑप्शन दिसेल. Google Drive open केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला Google Driveचा इंटरफेस दिसेल. आणि जर तुम्ही मोबाईलमधून डाउनलोड करत असाल तर प्ले स्टोअरमध्ये जा आणि तिथे Google Drive टाकल्यानंतर तुम्ही Google Driveचा ॲप डाउनलोड करू शकता. आता सर्वप्रथम आपण बघू नवीन फोल्डर कसं तयार करावे. फोल्डर तयार करण्यासाठी तुम्हाला डाव्या साईडला प्लस न्यू हे ऑप्शन दिसेल. त्यामध्ये पहिलंच ऑप्शन न्यू फोल्डर हे आहे. न्यू फोल्डरवर क्लिक करा. त्यामध्ये त्या फोल्डरला नाव द्या, उदाहरणार्थ आशा हेल्थ रेकॉर्ड. अशा प्रकारे तुम्ही फोल्डर क्रिएट करू शकता. आता पुढच्या स्टेपमध्ये FileUpload कशा करायच्या. तुमच्या आरोग्य नोंदी PDF, photo किंवा एक्सेलमध्ये असतील तर त्या तुम्ही ड्राईव्हमध्ये अपलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला डाव्या साईडला वरच्या बाजूला प्लस न्यू हे ऑप्शन दिसेल. 2 नंबरला FileUpload हे ऑप्शन आहे, हे तुम्ही क्लिक करा. यामधून तुम्ही FileUpload करू शकता. ही एक फाईल मी सिलेक्ट केली आणि ओपन केली. तुम्ही बघू शकता FileUpload होत आहे.
आणि थोड्याच वेळात ही फाईल इथे तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे तुम्ही FileUpload करू शकता. त्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये फाईल शेअर कशी करायची, जर आवश्यक असेल तर तुम्ही तुमच्या सुपरवायझर म्हणजे BF, BCM, DCM किंवा मेडिकल ऑफिसरबरोबर फाईल शेअर करू शकता. अपलोड केलेल्या फाईलवर क्लिक करा, तुम्हाला इथे शेअरचं ऑप्शन दिसेल, यावर तुम्ही क्लिक करा आणि संबंधित व्यक्तीचा ईमेल ID इथे टाका. ईमेल ID टाकल्यानंतर तुम्हाला इथे सेंड या बटनवर क्लिक करायचं आहे. ही फाईल सेंड होईल. जर तुम्ही लिंक तुम्हाला पाठवायची आहे, तुम्ही इथे कॉपी लिंकवर शेअर करा आणि वेगवेगळ्या माध्यमातून जसे व्हॉट्सॲपवर टेक्स्ट मेसेज या माध्यमातून तुम्ही ही लिंक पाठवू शकता. आता आपण फाईल शेअर कशी करायची हे बघितलं. पुढील भागामध्ये आपण पाहू Google Drive वापरण्याचे महत्त्वाचे टिप्स. मोबाईल डेटा वाचवण्यासाठी वायफायवर FileUpload करा. माहिती शेअर करताना योग्य व्यक्तींना परवानगी द्या. महिन्याला एकदा डेटा अपडेट करा. तर आता तुम्ही Google Driveचा वापर करून आरोग्य नोंदी डिजिटलरित्या साठवू शकता. यामुळे तुमचा वेळ वाचेल आणि डेटा सुरक्षित राहील. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून कोणत्या डिजिटल टूल शिकायचे आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.